महायुता सगळ्याचे नेते कोण जिहाद करत असल्याचा आरोप केला जातोय तशा प्रकारचे एक ऑडिओ क्लिप ऑडिओ क्लिप सुद्धा व्हायरल झालेली आहे भाजपचे नेते किरीट सोमय यांनी गुन्हा दाखल केलेला आहे काही लोकांना अटक सुद्धा झाली आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगा कसं आहे कुठल्याही धर्मामध्ये कुठल्याही समाजामध्ये विशेष करून धर्मामध्ये जे धर्माचे गुरु असतात त्या धर्माच्या गुरुंना कुठलाही पक्षाचं त्याला प्रचार करता येत नाही धर्म एका बाजूला असतो आणि राजकारण एका बाजूला असतं धर्माचं राजकारण करणं हा गुन्हा आहे हे कदाचित त्यांना माहिती नसेल आप हीच मंडळी संविधान जाणार संविधान जाणार असं म्हणतायत आपल्या संविधानामध्येच असं म्हटलेलं आहे की धर्माच्या नावाने तुम्हाला प्रचार करता येणार नाही धर्माच्या नावाने तुम्हाला मतं मागता येणार नाही धर्माच्या नावाने तुम्हाला राजकारण करता येणार नाही हे आपल्या संविधानामध्ये म्हटलेलं आहे धर्माच्या जे धर्मगुरू आहेत त्यांचं काम आहे धर्म वाढवणं त्या धर्माचा प्रचार करणं प्रसार करणं त्या ते काम त्यांनी केलं पाहिजे राजकारण कशा करता राजकारण हे लोकहितासाठी असतं राजकारण हे विकास कामांसाठी असतं राजकारण हे आपापलं पक्ष वाढवण्याकरता असतं परंतु त्याचा धर्म आणि राजकारण ह्या दोन्ही गोष्टी कधी पण एकत्र आणू नये या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत आणि ज्यांनी कायदा मोडला त्याच्यासाठी गुन्हा दाखल झालाच पाहिजे ना म्हणून कुठल्याही चुकीची गोष्ट काही घडलेली नाही मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी यांच्यासभेत नाही सी एम साहेबांनी तो शब्दोच्चार केला खरा परंतु नक्कीच आज मला त्या क्षमतेचं समजणं देखील माझ्यासाठी एक समाधानकारक बाब आहे म्हणजे आज माझ्यासारख्या तरुणाला जर का आशा पद्धतीचा जर का उल्लेख सीएम साहेबांनी मुख्यमंत्री सारख्या मोठ्या नेत्यांनी केला असेल तर नक्कीच त्याच्याने मला आता अजून ऊर्जा मिळालेली आहे की होय आपण मद्रासमध्ये अजून झोकून काम केलं पाहिजे आपण कोकणामध्ये अजून झोकून काम केलं पाहिजे आपण महाराष्ट्रामध्ये काम केलं पाहिजे आणि म्हणून मला वाटतं मी मुख्यमंत्री साहेबांचे नक्कीच मी आभार देखील मानेन आणि त्यांनी नेहमी ते नेहमी आमच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत मुख्यमंत्री नसताना देखील त्यांनी आम्हाला जी ताकद दिली आहे ते आम्ही कधीच विसरू शकत नाही आणि माझ्यासारख्या तरुणाला पण पन्नास आमदार जेव्हा सी एम साहेबांसोबत गेले त्यावेळेला सर्वात तरुण आमदार म्हणून मी होतो आणि माझ्यासारख्या तरुणाला त्यांनी जी ताकद दिली आहे नक्कीच ह्या ताकदीचा उपयोग माझ्या मतदारसंघामध्ये आणि कोकणामध्ये जनतेसाठी होईल याची मी खात्री देतो आता कोविड काळात तुला सेम भेटत नव्हते त्यावेळेला तुम्हाला शिंदेसाहेबांची साथ होती काय सांगता शंभर टक्के होत ना आपल्याच मतदारसंघामधलं मी उदाहरण देतो ज्यावेळेला निसर्गासाठी वादळ आलं त्यावेळेस आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास दोनशे ते सव्वा दोनशे घरांचं वाड्यांचं नुकसान झालं होतं गावांसाठी वाड्यांचं नुकसान झालं होतं घर उद्ध्वस्त झाली होती आजही त्याच्यामध्ये काही कुटुंब त्याच्यामधला सावरू शकत नाही इतकं प्रचंड नुकसान झालेलं असताना असताना देखील त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे दापोलीमध्ये आले नाहीत आदित्यजी ठाकरे हे दापोली मतदारसंघामध्ये आले नाहीत ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाचे शरद पवार साहेब हे दापोली मतदारसंघामध्ये जवळ बारा गावामध्ये उद्धव ठाकरे सॉरी उद्धव ठाकरे त्यावेळेला आले नाही आणि मला वाटतं जर का मुख्यमंत्री असताना उद्धवजी इतकं मोठं संकट कोकणावरती असताना जर का उद्धवजी येत नसेल आणि कोकणाकडे दुर्लक्ष करत असेल त्यावेळेला एकटा शिंदेसाहेब हे कोकणाकरता धावून आले होते मगाशी त्यांनी जो उल्लेख केला तो खरा आहे की पत्रे उडाले होते घरामधलं छप्पर उडालं होतं ते पत्र द्यायचं काम शिंदेसाहेबांनी केलं ते कवलं द्यायचं काम शिंदेसाहेबांनी केलं घरामधलं जे राशन होतं ते देखील शिंदेसाहेबांनी त्यावेळेला आम्हाला इथे पुरवलं होतं ते जी काही जो काही खालीचा वाटा सीमाचा वाटा त्यावेळेला शिंदेसाहेबांनी उचलला होता तो खऱ्या अर्थाने वेळेला पक्षप्रमुखाने आम्हाला विचारायला हवं परंतु त्यावेळेला उद्धवजी ठाकरे यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि नक्कीच तो आधार त्यावेळेस पासून असं आहे मुख्यमंत्री बहीण योजना सरकारने डिक्लेअर केली त्यावेळेस महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी त्या योजनेवर टीका केली की आज मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेच्यामुळे महाराष्ट्र डबकाईत जाईल आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्र डबकाईत जाईल आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्र संपेल मांड कुठले विकास कमी होणार नाही पंधराशे रुपये तुम्ही देताय ही महाराष्ट्र लूट होते अशा पद्धती वक्तव्य त्यांनी केली होती मग पंधराशे रुपयामध्ये जर का त्यावेळेला लूट होत होती मग आज तुम्ही तीन हजार रुपये कुठला वेस्ट होते डिक्लेअर करताय हे त्यांनी हे डिक्लेअर करावं सांगावं आम्हाला म्हणजे विषय वक्तव्य एवढाच आहे की त्यांना माहिती आहे की सरकार आमचं येणार नाहीये मग जनतेला आपण फक्त गाजर दाखवूया सत्य मग यायचंच नाही आहे कुठलाही आकडा फेकून देऊ असं करून त्यांनी तीन हजार रुपये डिक्लेअर केलेले आहे आधार नाही त्याचं मला त्या निरेटिव्ह खोडून करायची गरज नाही कारण तू निरेटिव्ह जनतेमध्ये नाहीच आहे ना त्यांनी ते वक्तव्य केलं म्हणून काय ते जनतेने मान्य केलं असं होत नाही जर का तसं असतं तर आज इतकं वीस बावीस हजारची जनता आज इथे आली नसती दापुली मतदारसंघामधलीच होती त्यांची जी सभा झाली ती दोन मतदारसंघ मिळून नव्हती गुहागर आणि दापोली मतदारसंघ मिळून त्यांची त्यांची कालची सभा झाली आजची सभा ही फक्त दापोली मतदारसंघाची आणि जवळ वीस बारावी जनता एका दिवसामध्ये दोन दिवसामध्ये जमणं ही साधी गोष्ट नाहीये आहे जनतेने त्याला उत्तर दिलेलं आहे काय त्यांनी खो खोला आरोप केला जातो वारंवार मी ह्या उल्लेख केलेला आहे मला प्रचार कसा चाललं कारण प्रचारात आघाडी घेतल्याचं नाही आघाडी म्हणजे आता आमची आता घोडजोड इतकी पुढे गेलेली आहे की आता अन्य पक्षाचा गाडव देखील आम्हाला आता तिथे चेस करू शकणार नाही म्हणून नक्कीच येणाऱ्या तेवीस तारखेला निकाल त्यामध्ये स्पष्ट होईल आणि चांगलं मताधिकाने आम्ही ही निवडणूक आम्ही जिंकतोय असं चांगलं वातावरण आहे व्यासपीठावरती दापोलीतले खूप सारे प्रमुख नेते होते त्याच्यामध्ये महत्वाचा उल्लेख करायचा झाला तर केदार साठे होते सूर्यकांत दळवी होते हे तुमच्या सोबत आलेले आहे या सगळ्यात बळ मिळेल नक्कीच तेच याही सोबत होतेच ना आमचे काही वाद होते मतभेद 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 त्याच वेळेला वीट मिटलेले आहेत मी काल देखील चांगले सांगितलेलं आहे आणि यापुढे नक्कीच हातात हात घेऊन महावीतो म्हणून आम्ही मतभेदने काम करू ओके okay.